काय
इथनं असा
थकला का म्हणून आज
नाही का बँकेतच म्हटलंय बे.
त्या संपला विषय.
फायनल का शेवट शेवट फायनल आहे दादा. शेवटच फायनल आहे. मुंबईच्या गाड्या आहेत ना, कोण जिंकतंय आणि कोण हरतंय. आणि द्या ऐ, कोण जिंकतंय आणि कोण हरतंय.
हम्म.
जाऊ लागा तू दार घेतो पुरं आला सुरजा. मी नव्हतो म्हणलो वर जातो उसावर. काय ते सऱ्या पाणी चालू सऱ्यान दबतो
तू काढते ती खाली बस.
काय दादा,
नाही नाही म्हणलं चल हाय जवळ चल तू मग करतो.
आता इथे मध्ये येतात बघा गाडी.
हम्म जातो आपण. घर गारेवाडीला घरणिकीला हाय. घरणिकीचं माहिती नाही वर आहे तेवढा. हा कोण सोम हा असं ती गेला नाही.
हा, त्याला काय कळतं का ते? कुठे जायचं मागा.
हम्म वर्षात दोन बाऱ्या हे आणि चालू झालं.
घानंद आणि घानंद पंचक्रोशीतील कला रसिकांना कळण्यात येते की आज रात्री ठीक नऊ वाजता घानंदमध्ये छावा चित्रपट प्रदर्शित करण्यात येणार आहे. तर यावेळी सुवर्ण संधीचा कला रसिकांनी लाभ घ्या.
हा
अय झोपा पटपट गाड्या झोपा.
अरे
फायनल पात्र बैलगाडी मालक
उभा राहायचं जाय का तू
खरसुंडीकर आपलीच गाडी झोपायची राहिली. झोपा परदेशी गाडी झोपा.
राजा हो ना नव वाटते दिसत आपण आपण आता लय दिवस बघितलं ते शांतात तसंच वाट इथं बसलाय मोठा.
भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून संपन्न होतं. या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
भैरवनाथ केसरी घानंदकरांचं मैदान. या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. एक वरती सुंदर अशी गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ सुनीता भारत भोसले खरसुंडी या सुंदर आणि त्याच्या जोडीला संजय विजय अमर थोरात बेंदरवाडीकरांचा सोन्या. दोन नंबर तासावरती सुंदर अशी गाडी जय प्रसन्न कुणाल भाऊ नांगरे यांचा
कोण आहे तुझा?
डेप्युटी सरपंच रामभाऊ शिंदे यांचा अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर पक्ष आणि त्याच्या जोडीला प्रांश पप्पू शेठ वांगी यांचा छोटा गणा. तीन नंबर तासावरती सुंदर अशी गाडी श्री बाबा प्रसन्न सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावी सतपाल गुजले वाळू यशवंत दादा रेणावी विकास शेठ बाबा रेणावी वाळोद यांचा बलवान आणि त्याच्या जोडीला महावीर शेठ श्री श्री श्रीमाळ धीरज भैया संचेती इनुस भैया इनुस भैया बोलवून यांचा पंढरपूर एक्सेस सुदाम आहे. चार नंबर तासावरती सुंदर अशी गाडी श्री अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद धनाजी पाटील रघुनाथ पाटील यांचा पाखरे आणि त्याच्या जोडीला वैष्णवी नालदादा मसवाड यांचा आदर्श किंग सूर्या.
भीमराव निघलो तेव्हा पैलवान आता एक लाख एक लाख पंधरा हजार त्याच गाडीला बसलाय फायनल
पाच नंबर तासावरती सुंदर अशी गाडी
कुठल्या साऊ
खानापूरच्या
संजय मेळकर मामा दगडू अक्षय वाक्षेवाडी सर यांचा शंभो आणि ग्रामपंचायत सदस्य मुनीर पटेल समीर पटेल वाघेरी यांचा सर्जेराव. सहा वरती सुंदर अशी गाडी ऐतुळा भवानी प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय शेठ मोरे दिगंजी यांचा राणा आणि त्याच्या जोडीला भैया ड्रायव्हर गुणावडे पलवान रोहन जांभळे जांभळवाडी यांची रायफा. आणि सात नंबर तासावरती कुमारी सोना विजय मान्य पलटण गरळेवाडी नव्याण्णव सरकार महादेव बाबा गोरे रात्री यांचा घरचा साज कोकण केसरी आदर्श किंग राजा आणि त्याच्या सोन्या. सुंदर असा फायनलचा फेरा लख सूर्यप्रकाशामध्ये आज सहा मैदान सहा मैदानामध्ये उशीर आपलं मैदान चालू झालं आणि आणि सगळेच्या अगोदर या ठिकाणी फायनलचा फेरा
सहा मैदान आहे त्यात. भोरला पण चालू आहे.
भोरला
सुटण्यासाठी सज्ज.
भोरला चालू आहे तिकडं.
भोर भोर
लय मैदान आहे. भीमला एक मैदान आहे.
भीमगावला.
हा, परत अं, फलटणला एक आहे. लय मैदान, चौकड मैदान झाले ते. भोरला मोठं मैदान आहे ना, एक लाखाचं मग बक्षीस आहे. मैदान आहे.
या
वळवा फायनलची बैलगाडी मालक गाड्या वळवा.
काय बॅरगड तिकडे बाहेर ये.
ये आपला बाहेर मरुती का तुला पाडायचं
कोण बसलाय?
बस का
गाड्या नाही ते तिकडं. गाड्या नाही यायच्या म्हणलं इकडं.
बायला गाडी तर शांत आम्हाला गाडी पळता.
इथे त्याला इथनं घ्यायचं लगेच बॅरिकेड मधनं.
हो फायनल वाले
असं गाडी आडवी सरळ
बाहेर नाही काय.
फायनलच्या बाहेर गाडी मला गाड्या वळवू नका.
किंवा इकडं मधनं निकी इकडं इकडं बाहेर बस आडवी
वळवा वळवा गाड्या वळवा.
शिर इथनं शिर.
तुझ्यासाठी म्हणून नाही, तुझ्या म्हणून बस ना असं.
वाकडा शिरणी.
होय होय चालते.
सुंदर असं घानंदकरांचं शिस्तबद्ध मैदान, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानाचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. सकाळपासून या मैदानात एकही अपघात झाला नाही, विना अपघाती ठरलेलं हे आजचं मैदान. सकाळी ज्या ठिकाणावरती ठिकाणावरती अँब्युलन्स उभी आहे त्या जाग्यावरती उभी फायनल झाला तरी राहिली पाहिजे.
हे असंच केलेलं काय भांडण गाडी
त्यामुळे पुढे उभं राहणार आपण सावध उभं राहा, कारण वेळ काय सांगून येत नाही, त्यामुळे सावध उभं राहा.
खाली आड ते का दाब पडलं ते का तू डुबू
भाऊ कसं बोलतोय बघा.
सोमा काय होलंय
राहत राह
का मैदान का थांबलंय? कसावा पाचा टायमिंगचा वाट बघताय ते.
कॅमेरा येतोय बोला.
तू डोक्यात घ्यायला
झाले सव्वा पाच, दोन मिनिटं फक्त बाकी सव्वा पाचला.
सव्वा पाचला कॅमेरा येतो बोला.
वळवा, जेवढ्या गाड्या उभ्या तेवढ्या गाड्या वळवून घ्या.
ए बाहेर ये काय
पण एक आपल्याला लागा
फायनल आहे म्हणून वाट बघू नका.
येत नाही येत ना.
हे करा
सोडा गाड्या सोडा.
इकड नाही.
तुला लगा
त्याला असं वळून
ते ते पडेल वाटणार
अरे शिर घेत ना.
भरली नाही मग आज काय पण
ए दादा
अरे बार काय शिर की.
आहे आज पडला बिडला म्हणजे दुसरा
आलं का नाही? झालं का नाही आता? आता झालं का नाही?
पण एवढं म्हणते काय बघा, मला येणार नाही यायला, पण तू शिरला आणि येणार या.
आता गाडी उद्या नाही तर काय यायचं नाही.
हा.
लांब हात इतके दिसतो लकाडा खूप काय गरमी तीन मास आमच्या डोळ्यात येते.
अय फायनल वाले, अहो काय लावलंय काय नक्की तुम्ही?
दिसतंय का इकडनं फोनामध्ये?
काय वेळ आहे म्हणून वेळ लावताय का?
फोनामध्ये दिसतंय का इकडनं?
दिसते दिसते.
वेळ नाही लावत.
हा वळ्या दोन गाड्या वळ्या, तीन गाड्या वळ्या, राहिले चार गाड्या वळवा,
हे चालेल दिसत.
हम्म चालेल दिसणार.
यार
राहिलेले चार बैलगाडी मालक गाड्या
हम्म, इथंच लावायचं आहे.
हं
वळवा.
फायनल दिसेल का नाही मग याच्यात मोबाईल मध्ये?
होय गे होय गे. ही तरी ऊन आहे.
काय बांधत.
हा
अय लिंगांना घ्या ना फायनलचा फेरा. झाला निशाणावर झाला. श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला भैरवनाथ केसरी घानंदकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
मोडल्याला चालू झालं, मोडल्याला चालू झालं म्हणलं.
कोण होणार एक नंबरचा मानकरी?
हम्म.
फक्त काही क्षणाचा अवधी.
अरे बाबा बैल आहे बघ.
सगळे तिथं जिंकण्यासाठी आले, परंतु कोण एक दोन तीन चार पाच सहा सात नंबर पटकवणार?
हजार.
फक्त वेळ, आणि त्या वेळेची आपण वाट पाहतोय.
हम्म.
ए अरे बाबा बैल आहे बघ.
सूर्याच्या साक्षीनं ढगाळ वातावरण निर्मित तयार झालेल्या वातावरणात फायनलचा फेरा सुटतोय.
नंबर दिसतो बरोबर. क्या मागे सर
कॅमेरा चालू करू.
असं नाही मागे जायला तो तिथं दिसतंय जा.
जायला
जातो मधी.
हो सात नंबर वाले, सहा नंबर वाले, करा करा गाड्या उभ्या करा.
हा मग
वाळा फायनल वाला. एक नंबर तासा होती गाड्या श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ सुनीता भारत भोसले खरसुंडी. दोन वरती गाड्या जय हनुमान प्रसन्न कुणाल भाऊ नांगरी वांगी.
व्हिडिओ करतोय ना?
तीन नंबरवरती गाड्या श्री बाळवा प्रसन्न सागर शेठ जाधव ऋषिकेश भैया
अरे लाईव्हला टाकलंय र.
लाईव्हला
कदम
जसा पुढे
व्हिडिओ होत नसेल.
रेणावी.
दादा.
चार नंबर
होते डायरेक्ट करायचं.
अरे गप रे
वरती गाड्या श्री अभिषेक भैया
मला काय माहिती.
पडशील हवेनं रे गाडीच्या.
प्रकाश पाटील घानंद.
गप उभा राहा धरून असा
पाच नंबर वरती गाड्या श्री बाळवा प्रसन्न संजय
आवरे ना मी.
असं धरून बस.
अंगर मामा दगडो वाक्षे सर वाक्षेवाडी. सहा नंबर वरती गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे अक्षय मोरे
वाकडेवाडी.
लय गडबड करत नाही लोकांना बैल दमलेली असते.
दिघंची. आणि सात नंबर वरती गाडी कुमारी स्वरा विजय मधने भटगर खोरी फलटण.
अर्धा तास लास्ट तरी पळालेलं त्याला दमलेला असतो बैल.
हा फायनलचा फेरा सुटतोय.
बोट चालत.
तो एक नंबर तासात शूटिंग करणार. या ना मागणं शूटिंग करा, नाहीतर परत तुम्हाला शूटिंग करायला लागू नये. या या मागे या, कारण वेळ सांगून येत नाही हो.
वेळ चांगलं येत नाही, सोडा पुढे.
ए आ यात खाली म्हणा मार.
सोमा सोडा गाड्या सोडा.
वेळ सांगून येत नाही मग.
बरोबर पाच पंधरा झाले.
मोरगी घ्या.
फायनल वाले गाड्यात पाच पंधरा झाले.
गाडी आल्यावर अंगावर पळायची.
थांबायचं.
ए टोपी निघाल इकडं करा, इकडं करा.
त्या पळाला मला
टोपी निघाल बाहेर.
हम्म
हा
टोपी निघाल इकडं मग करा.
तू आलायस का?
म्हणून तुला म्हटलं आहे का?
आहे बी तू.
आहे.
का मैदान का थांबले?
हात जरा इकडे.
कुणासाठी मैदान थांबले?
हम्म
फायनल वाले हा करा आता पट्टीचा योग्य तो वापर करा.
मळ्यातल्या पाहुण्यांना सांगितलं पाहिजे.
आणि त्या पट्टीच्या पुढे एक जण उभा आहे त्याला मागे घ्या.
मागं या म्हणावं त्या.
काळी पट्टी बशी उभी असलेली पट्टीच्या पुढे कॅमेरेच्या काढले कॅमेरामॅन, तुमच्या पुढली माणसं बाजूला घ्या,
ऐ दादा मागं करा की. ए दादा मागं करा की.
चार नंबरला आहे.
कारण सगळं काय व्यवस्थित दिसलं पाहिजे. फायनलला सुद्धा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
कुठल्या गाड्या?
श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या
हे आता आले बघा.
ए गप्पा.
गानंदकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय.
गेली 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 गेली.
ही गाडी बाद झाली. आता
पाहिलं पाखरे बघ, पाखरे तेवढं पळायला नाही.
सहा जणात लढत चालू आहे.
हे लगा लय जबर आले पाखरे. एक दोनला बसली पाखऱ्याला.
कोण होतो एक नंबरचा मानकरी?
ए वड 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 जरा वड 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 बसली पाखऱ्या. एक नंबर केला पाखऱ्यानं धराज पाटील.
गावचं नाव गावात का नाव आहे त्याचं?